दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड शहरात श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या 739व्या पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन 15 फेब्रुवारी रोजी निफाड येथे करण्यात आले आहे. सोहळ्याची सुरुवात सकाळी 8:30 वाजता निफाड येथील शनी मंदिरात महाआरतीने झाली. तर समाजातील सर्व श्रीमान, सौभाग्यवती आणि बालगोपाल यांच्यासह ही महाआरती संपन्न झाली. त्यानंतर सकाळी 9 वाजता खिचडी महाप्रसादाचे वाटप यावेळी करण्यात आले. आरतीनंतर श्री संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि खिचडी महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सोनार समाजातील मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात उपस्थित राहणारे प्रमुख व्यक्ती म्हणजे तुषार अदापुरे, गणेश नागरे, राजाभाऊ नागरे, किरण जाधव, अमोल जाधव, आबा दाभाडे, उमाशेठ आहेराव, राजू शेठ जाधव, सुनील जडे, गोरख सेठ बागुल, राहुल नागरे, मनोज आहेरराव, कुणाल आहेराव, भूषण आहेराव, उद्धव नागरे, प्रदीप नागरे, ओम लोळगे, सचिन अदपुरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व भाविकांनी या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमात सहभागी होऊन पुण्यलाभ घ्यावा अशी विनंती आयोजकांकडून करण्यात आली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.